CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मालदन गावचे सुपुत्र आणि श्री छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूलचे माजी विद्यार्थी श्री सचिन नलवडे, उद्योजक, पुणे यांच्यातर्फे व श्री स्वामी समर्थ सामाजिक सेवाभावी संस्था मालदन यांच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल मालदन येथील विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्यात आली. या कार्यक्रमास मालदन गावच्या सरपंच आदरणीय सौ गीतांजली काळे मॅडम, श्री संजय काळे साहेब, मालदन गावचे युवा नेते आदरणीय श्री प्रशांत धारगे उर्फ सोन्या बापू, निर्मल ग्राम मान्याची वाडी गावचे युवा उद्योग तसंच लक्ष्मी मोटार ग्लासचे मालक आदरणीय श्री प्रवीण माने उर्फ बबलू भाऊ व शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर व विद्यार्थी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी अमित माने, कराड.